Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आमदार Sachin Kalyanshetti यांची सहकार क्षेत्रात जोरदार मुसंडी, आता लक्ष डीसीसी बँक.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्र्यांचे विश्वासू म्हणून अक्कलकोटचे भाजपचे आमदार Sachin Kalyanshetti यांच्याकडे पाहिले जाते. सोलापुरातील दोन्ही आमदार देशमुखांना डावलून त्यांनी मुख्यमंत्र्यांबरोबर संधान साधले. त्यामुळे जिल्ह्यामध्ये देखील सचिनदादा बोले आणि प्रशासन चाले असेच वातावरण आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून आमदार Sachin Kalyanshetti यांनी दिलीप माने, सुरेश हसापुरे यांच्याशी दोस्ताना केला आणि बाजार समितीवर निर्विवाद यश मिळवले. दिलीप माने आणि हसापुरे यांना मुख्यमंत्र्यांच्या जवळ जाण्याची संधी सचिनदादा यांच्या रूपाने मिळाली. त्यामुळे त्यांची गाडी आता फार्मात आहे. सात ते आठ वर्षानंतर दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांना कोणतीच सहकारातील पदे नव्हती. त्यामुळे आता हे दोघेही चांगलेच फार्मात आले आहेत. त्यातील हसापुरे हे तर मास्टर माइंड. आता Sachin Kalyanshetti यांनी सहकार क्षेत्रात जोरदार प्रवेश केला आहे. शिवाय सोसायटी देखील स्थापन केली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे लागून ती डीसीसी बँकेची निवडणूक लावतील आणि हाच फॉर्म्युला वापरून डीसीसी बँक ताब्यात घेतील अशी चर्चा सुरू झाली आहे. बाजार समितीच्या निवडणुकीमुळे आमदार Sachin Kalyanshetti यांना हत्तीचे बळ मिळाले आहे हे नक्की. उजनी जलपर्यटन आराखडा करण्यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा खोडा, Solapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. Solapur शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील एकोणीस पोलिसांना Maharashtra दिनी महासंचालकांचे बोधचिन्ह देऊन केला जाणार सन्मान. उजनी धरणातील पाणी पातळी मायनस चौदा टक्के इतकी झाली. पंचवीस मे पर्यंत शेतीसाठी कॅनॉलमधून पाणी सोडणे सुरूच राहणार. Solapur शहरात आज काढल्या जाणार परशुराम जयंतीच्या मिरवणुका. चुकीची तसेच दिशाभूल करणारी आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील अशी माहिती प्रसारित करणारे सोळा यूट्यूब चॅनेल केंद्र सरकारने केले बंद.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
बाजार समितीच्या निवडणूक निकालासंदर्भात आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, जे लोक बाहेरच्या पक्षातून भाजपमध्ये आले ते पक्षहिताचा काय निर्णय घेणार? बाजार समितीच्या सभापतीपदासाठी दिलीप माने, सुरेश हसापुरे अशा सर्व नेत्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने निर्णय घेऊ. सोलापूरचे मारुती चित्तमपल्ली यांच्यासह एकाहत्तर जणांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार देऊन करण्यात आला सन्मान. जागतिक नृत्य दिनानिमित्त आज सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी भरतनाट्यम आणि कथ्थक नृत्याचा सुमारे तीनशे कलाकारांचा होणार कार्यक्रम. पंढरपुरातील प्रस्तावित कॉरिडॉर संदर्भात सहाशे लोकांना पाठवण्यात आल्या नोटिसा. जिल्हाधिकारी गुरुवार आणि शुक्रवारी घेणार विविध ग्रुपसोबत बैठक. देवदर्शनासाठी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आज Solapur दौऱ्यावर. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन शिर्डीकडे विमानाने रवाना होणार. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा माने यांच्या जामिनासाठी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी जिल्हा व सत्र न्यायाधीशांकडे दाखल केला अर्ज. सिद्धेश्वर तलावातील मृत झालेले मासे होडीच्या सहाय्याने काढण्याचे काम सुरू. मासे मृत झाल्याप्रकरणी जिल्हाधिकारी घेणार शनिवारी बैठक. ड्युटीवर असताना चुकून आंतरराष्ट्रीय सीमा पार केलेल्या पूनम साहू या जवानाला पाकिस्तान सैनिकांनी घेतले ताब्यात. अद्याप पाकिस्तानी सैनिकांनी साहू यांना न सोडल्यामुळे चिंताग्रस्त झालेली त्यांची पत्नी, भाऊ आणि बहीण फिरोजपूर येथील बीएसएफ कॅम्पमध्ये आले.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र एमएसईबी डीपी, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधानांना पत्र पाठवून पहलगाम हल्ल्याप्रकरणी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची केली मागणी. भारताच्या नौदलाला दोन हजार एकतीस पर्यंत मिळणार बावीस राफेल ही अत्याधुनिक विमाने. फ्रान्सबरोबर झाला त्रेसष्ट हजार कोटी रुपयांचा करार. दोन हजार दहा मधील राष्ट्रकुल स्पर्धा घोटाळ्याप्रकरणी संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या सुरेश कलमाडी यांच्या विरोधातील ईडीचा क्लोजर रिपोर्ट न्यायालयाने स्वीकारला. काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या कन्या भारती महेंद्र लाड यांचे पुण्यात अल्पशा आजाराने निधन. त्यांच्याच नावावर भारती विद्यापीठाचा झाला विस्तार. खासदार ओवेसी म्हणाले, पाकिस्तान दहशतवादाला पोसत आहेत. पाक विरोधातील कारवाईला आमचा सरकारला पाठिंबा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
भारतीय सैन्य दलातील विमानांना दोन मिनिटांत सज्ज राहण्याचे आदेश. एलओसीवरील गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी पाठवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या उपस्थितीत आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर उद्या निवृत्त होणार. पुण्यातील शिवाजीनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल अठ्ठावीस लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा केल्या जप्त. डॉक्टर वैशंपायन शासकीय मेडिकल हॉस्पिटलमधील एका शिकाऊ डॉक्टरने केली आत्महत्या. आदित्य नांबियर असे आत्महत्या केलेल्या डॉक्टरांचे नाव.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.